श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई संपूर्ण माहिती इतिहास पुढीलप्रमाणे. कोल्हापूरचं श्री महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई मंदिर संपूर्ण माहिती आणि इतिहास. स्थापत्य व इतिहास. श्री महालक्ष्मी मंदिर हे kolhapur म्हणजेच महाराष्ट्र येथे स्थित असून हे भारतातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. मंदिराचं बांधकाम चालुक्य राजवंशाच्या काळात इसवी सन सहावे ते सातवे शतक मध्ये झालं. नंतर शिलाहार, यादव तसेच मराठा राजांनी मंदिराचे जीर्णोद्धार आणि विस्तार केला. इसवी सन एकशे नऊ इसवी सन मध्ये कर्नाटकातील कडंब राजा करवीर याने या मंदिराचे जीर्णोद्धार केले असे ऐतिहासिक नोंदीमध्ये आढळते. देवीचं स्वरूप. देवीला अंबाबाई म्हणून ओळखलं जातं. मूर्ती काळ्या पाषाणातली, उंची तीन फूट सहा इंच. मूर्ती पश्चिमाभिमुख आहे, म्हणजेच हा प्रकार दुर्मिळ आहे. बहुतेक देवी देवतांच्या मूर्ती पूर्वाभिमुख असतात. देवीच्या डाव्या हातात पुष्पगुच्छ, उजव्या हातात महालक्ष्मीचं चिन्ह आहे. मूर्तीवर सुंदर अलंकार, सोन्याचा मुकुट आणि रत्नजडित दागिने आहेत. किरणोत्सव अर्थात विशेष चमत्कार. वर्षातून दोनदा म्हणजेच चैत्र व कार्तिक महिन्यात सूर्यास्ताच्या वेळी सूर्यकिरण थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. हा सोहळा किरणोत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. हजारो भक्त यावेळी दर्शनासाठी येतात. उत्सव व यात्रा. नवरात्रोत्सव सर्वात मोठा उत्सव. देवीला नऊ दिवस विविध स्वरूपात पूजतात. मार्गशीर्ष यात्रा, भाविकांची मोठी गर्दी होते. किरणोत्सव, हजारो भक्त साक्षीदार असतात. याशिवाय दररोजची आरती, पौर्णिमा, व्रत उपवासाच्या दिवशी मोठी भक्तगणाची उपस्थिती असते. धार्मिक महत्त्व. महालक्ष्मी ही विष्णूची अर्धांगिनी आहे. पंढरपूरला विठोबा विठ्ठलाचे दर्शन, तुळजापूरला भवानी, माहूरला रेणुका माता आणि कोल्हापूरला महालक्ष्मी या देवीचे दर्शन घेतल्यावर भक्ताची यात्रा पूर्ण होते अशी मान्यता आहे. देवीच्या दर्शनाने मोक्षप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. दर्शन वेळा: पहाटे साडेचार काकड आरती, सकाळी आठ ते साडे अकरा दर्शन, दुपारी दीड ते अडीच दर्शन, संध्याकाळी साडेआठ ते दहा दर्शन व रात्रीची आरती. स्थान kolhapur शहर, महाराष्ट्र. पुणे बेंगलोर महामार्गावरून थेट पोहोचता येते. kolhapur रेल्वे स्टेशनपासून मंदिर फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. थोडक्यात, हे मंदिर केवळ धार्मिकच नव्हे तर ऐतिहासिक व वास्तुकलेच्या दृष्टीनंही अद्वितीय आहे. धन्यवाद.